मागची काळ कुठली तेव्हा असेल नाही माझ्या डोक्यावर हात ठेवला त्यानंतर ही मुलगी गेली कुठे ती श्रुती ती तर श्रेया ती तर फ्रंट सीटला बसली होती तिला आम्ही मागे डोकं तिचं खाली केलं म्हणून आमची डोकी वाचली आणि जोपर्यंत आमची डोकी वाचतील तोपर्यंत तुमचं काय खरं नाही हल्ले करा लक्षात सेवा मंचावरून निखिल वांगडे यांची जोरदार सभा हीच ती सभा ज्या सभेच्या वेळी निखिल वांगडे यांच्यावर जोरदार हल्ला झाला होता पहा व्हिडिओ म्हणजे हे खर तर महात्मा फुलेंचं शहर आहे सावित्रीबाईंचं शहर आहे पण या शहराचा गेल्या शंभर वर्षांपासून असा हल्लेखोरांचा इतिहास आहे कलंक तर लावलाच आहे तुम्हाला सांगतो एकोणीशे बेचाळीस साली या शहरामध्ये आचार्य अत्र्यांची सभा उधळण्याचा प्रयत्न संघाने केला होता हे लक्षात घ्या आणि आपला ज्याला रामाची भक्ती करतात म्हणतात त्यांचा नतुराम कुठल्या शहरातला आहे तो या शहरातला आहे माझं म्हणणं इतकंच आहे या हल्लेखोरांना आचार्य अत्रे असं म्हणाले होते आम्हाला मारणारे मेले आम्ही जिवंत आहोत मी एवढंच म्हणतो याच्यात थोडा फरक करून कारण मी अहिंसावादी माणूस आहे आम्हाला मारणारेही जिवंत आहोत आणि आम्हीही जिवंत राहो ते मेले असं मी म्हणणार नाही ते मरो मी इच्छा करणार नाही तेही जिवंत राहोत आणि मी आज तुम्हाला सांगतो या सर्व हल्लेकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन मी इथे सांगतो मी माफ केलंय हा माझा वारसा आहे तुम्ही मला आरायला आलात महात्मा फुलेना मारायला आले होते रामोशी तुम्हाला माहिती आहे त्यांनी त्यांचं मनपरिवर्तन केलं आणि ते शेवट त्यांचं काम करायला लागले मला जर ही संधी मिळाली ना तर या भाजपवाल्यांचं पण परिवर्तन करून चालले तो माझा मार्ग आहे या असं काय करता हा सातवा आठवा हल्ला आहे म्हणजे माझ्या मनात ही तुम्ही अंधश्रद्धा म्हणा श्रद्धा म्हणा काय म्हणा एकोणीसशे एकोणऐंशी साली माझ्यावर पहिला हल्ला झाला नितीनला माहितीये तेव्हाही माझ्या गाडीची मागचीच काच फोडली होती नंतर मागच्या चाकीच काय मागच्या काकीचं काय आकर्षण आहे मला मागून हल्ला मागून हल्ला मागून बेकड लोकांचा हल्ला सात हल्ले झाले सात हल्ले सहा हल्ल्यातून मी वाचलो आज सातव्या हल्ल्यातून सुद्धा असे मी वाचलो मी जेव्हा हल्ला होत होता तेव्हा या दोघांना काय सांगत होतो विचारा टेन्शन आलं होतं सगळ्यांना समोरून माणसं गाडीवर उड्या मारता मारता मारतायत लाठ्यांनी मारतायत काठ्या मारतायत पोलीस मध्ये पडतायत पोलिसांना ऐकत नाहीये पुढच्या अक्ष आम्ही आज क्षण क्षणी आम्ही आज मरू शकत होतो मी तुम्हाला सांगतो मरण डोळ्यासमोर होत होतं अगदी त्या वैभवमुळे आपण वाचलेलो आहोत वैभव तो ड्रायव्हर जो आहे ना त्यांनी जी गाडी मारली प्रशांत दादा इथे बसलेले त्यांच्या त्यांचा एक मोठा गट तिथे उभा होता सिग्नल जवळ त्यांनी भाजपवाल्यां थेट अंगावर घेतलं त्यांची आणि भाजपवाल्यांचा संघर्ष झाला मी तुमचा ऋणी आहे तुमचा सर्वांचा ऋणी आहे याचं कारण तुम्ही मला आज जिवंत ठेवलंय आणि जोपर्यंत निखिल वागळे आणि आमचे सगळे साथी जिवंत आहेत तोपर्यंत फॅसिजमच्या लढाई आम्ही आघाडीवरच राहणार मारू शकता तुम्ही आम्हाला दाभोळकरांना मारलं मानसरेनं मारलं कलबुर्गीनं मारलं आमच्या गौरी लंकेशला मारलं तुम्ही कधीही आम्हाला मारू शकता कारण आम्ही निहत्य लोक आहोत आमच्या हातात काही नाही आमचं हत्यार हे प्रेम आहे लक्षात ठेवा तुम्ही कधीही आमचा जीव घेऊ शकता पण माझ्या मनात एक विश्वास आहे त्याचं लॉजिक मला कृपया विचारू नका नाही तर त्यावरही वाद घाला <laughs> माझ्या मनात एक विश्वास आहे पहिल्यापासून सात हल्ले सहन केल्यावर की जो सत्याच्या मार्गावर चालतो त्याला एकतर फुले आंबेडकर किंवा महात्मा गांधी कोणीतरी वाचवत असलेला <स्था> मी यांना सांगत होतो आपण म्हणणार नाही हा माझा विश्वास आहे तू मला अंधश्रद्धा म्हण काही म्हण पण हा माझी हा माझी श्रद्धा आहे आपण सत्याचं काम करतो आपल्याला हे लोक मारू शकत नाही आपल्याला जखमी करतील आज आमची डोकरीत फुटणार होती कासा गेला सगळ्या केसामध्ये आणि अंगामध्ये पण जगलो असतं जिवंत राहिलो आणि जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत तुमच्याशी संघर्ष करणार या भारताचा हिंदू पाकिस्तान होऊ देणार नाही लक्षात घ्या मित्र साधी लढाई नाहीये हे मी चांगायला इथे उभा आहे ही फॅसिजम विरोधातली लढाई आहे आपण काँग्रेसशी संघर्ष केला असेल पत्रकार म्हणून तर मी सगळ्यांच्या बद्दल बोललोय दादा इथे बसलेले आहेत दादा माहिती आहे तरी सुद्धा आमची प्रेम आहे मैत्री आहे हे लोक काँग्रेसवाल्यां जर किती टीका केली तरी ते कधी खून करत नव्हते राष्ट्रवादी सुद्धा पवारसाहेबांनी मी किती टीका केली आहे हा ओरिजिनल पवारसाहेबांनी एवढीच टीका केली <laughs> आहे पण पवार साहेबांसारखा सुसंस्कृत नेता उभ्या महाराष्ट्रात नाही उभ्या महाराष्ट्रात त्यांची संस्कृती आणि यांची संस्कृती बघा आज त्यांनी धमकी दिली निखिल वाघळेला जिवंतपणी मुंबईत जाऊन देणार नाही मारून टाका तुमचा प्रश्न, सुटे। प्रश्न सुटेल प्रश्न सुटेल तुमचा काय आमचा मारून टाका मला पडता कंटाळा आलाय सहासष्ट वर्ष चालू आहे कधीपासून मारताय तुम्ही मला साल सालपासून तरी तो कोण तरी मला आमचे फुले आमचे आंबेडकर जिवंत ठेवतातच आहेत पण मारून टाका यार एकदाच आणि एक निखिल वागळे मेला तर हजारो निखिल वागळे तयार होतील हजारो हजारो निखिल वागळे तयार होतील आणि या फॅसिझमचा मुकाबला करतील हा हिटलरचा फॅसिझम आहे लक्षात घ्या ही साधीसुधी लढाई नाही ही निवडणुकीची लढाई नाही आम्ही कोणत्याच पक्षात नाही पण पहिल्यांदा आयुष्यामध्ये गावागावात जाऊन आम्ही हे सांगतो आहोत की महाविकास आघाडीला विजयी करा उद्या महाविकास आघाडी चुकली त्यांना जोडे मारू आपलं कामच आहे ना आपलं कामच आहे पण हे भयंकर लोक आहेत हे माफी आहेत हे गँगस्टर आहेत हे फॅसिस्ट आहेत आणि यांचे दोन नेते आहेत आज मला पोलिसांनी सांगितलंय पोलिसांनी दिलं पत्र की तुम्ही आक्षेपार बोलू नका मी त्या इन्स्पेक्टर विषयपार या शब्दाची व्याख्या सांगा कारण मी असं म्हणतो नमस्कार तरी तुम्ही म्हणणार आहे व्याख्या जर सांगा तुम्ही आता त्या सिनियर इन्स्पेक्टरना मी सांगतो चार तास आम्हाला डिटेन केलं लक्षात घ्या पसून चार तास डिटेन केलं असिमच्या घरी माझं कसं होतं मी स्वतःला शांत ठेवायचा प्रयत्न करतो प्रयत्नच करतो पण मधून मधून उसळी मारते अशी मग दोन वेळा मी त्यांच्यावर तुटून पडलो की तुम्ही आम्हाला सोडत काय नाही शेवटी आमच्या लक्षात आलं चाळीस स्पेशल बँडचे पोलीस होते चाळीस मी म्हटलं चला आता बसा आपण निघायचं चाळीस पोलिसांनी आमची गल्ली अडवली चाळीस पोलिसांनी आणि एसीपी होते वरिष्ठ सगळे होते आणि आम्हाला दुपारपासून फसवत होते की तुम्ही तिथे गेलात तर भाजपवाले तुमच्यावर हल्ला करतील मग मी त्यांना सांगितलं ठीक आहे तुम्ही येणार नाही ना आमच्या बरोबर आम्ही चाललो म्हणून मी चालायला लागलो हे आम्ही माझ्या बरोबर आले आणि मग पोलिसांच्या गाड्या मागवून आल्या हल्ला होणार हे त्यांना माहिती होत पुढे पोलिसांना हल्ला होणार हे माहिती होतं कारण त्यांनी आम्हाला आधीच सांगितलं होतं की हल्ला होण्याची शक्यता आहे पण पोलिसांनी सिनेमातल्या पोलिसांप्रमाणेच भूमिका बजावली लक्षात <laughs> दोन चार मध्ये पडले मी बघितलं अख्खं महाराष्ट्रातलं पोलीस दल हे बीजेपीने विकत घेतलेलं अख्खं <laughs> पोलीस दल जे रश्मी शुक्लाला महासंचालक करतात त्या पोलीस दलाला काही नैतिकता राहत नाही भी हे छोटे छोटे पोलिस आहेत ना आपले सिनियर इन्स्पेक्टर एसीपी त्यांच्यावर माझा राग नाही बिचारे आपलेच असतात बहुजन समाजातले बहुजन समाजातले असतात वरतून दबाव येतो मी म्हटलं हो आता फक्त सहा सात महिने राहिले जेव्हा महाविकास आघाडी सत्तेत येईल तेव्हा तुम्ही पुन्हा टोपी बदलला चार तास आम्हाला नजर कधी ठेवलं होतं तर जरा पोलिसांची गंमतही केली ना मग मला सिनियर इन्स्पेक्टर म्हणाले की तुम्ही आज प्रक्षोभक बोलायचं नाही म्हटलं सहासष्ट वर्षाच्या आयुष्यामध्ये माझ्यावर प्रक्षोभक बोलण्याबद्दल एकही केस एक झालेली एक एक नाही एकेकाळी एक पंचावन्न खटले होते माझ्यावर पंचावन्न त्याच्यात ते बहुसंख्य डिफेमेशनचे होते किंवा कंटेम्प्ट ऑफ कोर्टचे होते पण प्रक्षोभक बोलला दंगल भडकवली असे खटले झाले नाहीत आज पुण्यामध्ये जो माझ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे तो सुनील देवधर देवधर याच्या तक्रारीवरून ती मी त्या दिवशी सांगितलं ही कशी गाडवासारखी तक्रार आहे पण फुले पोलिसांनी त्याच्यातलं अट्रॉसिटीच कलम काढून टाकलं कारण ब्राह्मण माणूस माझ्यावर अट्रॉसिटीचा कलम लावतोय आदिवासी राष्ट्रपतीचं नाव घेऊन कमाल आहे कमाल बुद्धीची कमाल आज त्यांना थोडी लाज वाटली असावी म्हणून त्यांनी ते कलम काढून टाकलं आणि आज एफ आय आर आम्हाला दिला आता सोमवारी आता बघा मी बहुतेक पुणेकर सोडणार मला जायचंय परत घरी तर हे म्हणतात सोमवारी आता चौकशी लावया हा आम आमचा असीम आहे वकील आम्ही शांत डोक्याने तिकडे जाणार असे मला सांगतो सर शांतरा शांतरा पोलिसाला काय बोलणार त्याचा पण बरोबर आहे तो वकील आहे पण पुणे पोलीस आजच्या हल्ल्याला कोण जबाबदार असेल तर पुणे पोलीस आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे स्पष्ट आरोप आहे त्यांना माहिती होत तरी भाजपवाल्यानं त्यांनी स्कोप दिला पाच गोळीबाराच्या घटना पाच दिवसात घडलेल्या आहेत पाच गोळीबाराच्या घटना तो आमचा गणपत गायकवाड केबल ऑपरेटर हा केबल ऑपरेटर होता दोन हजार नऊ ला निवडणुकीला उभे केला राहायला आणि पहिलं काय तर आयबीएल बंद केलं त्यांनी अशा माणसाला लोक मत देतात म्हणजे खरं म्हणजे लोकांना सुद्धा शरम वाटायला पाहिजे मतदाराला तीन वेळा निवडून आला आणि हा म्हणतो शिंदेना मी शंभर कोटीपेक्षा जास्त पैसे दिले आणि पोलीस स्टेशन मध्ये गोळीबार करतो काय झालंय महाराष्ट्राचं कोणीतरी आज म्हणाल महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश बिहार होतोय होतोय नाही झाला आहे उत्तर प्रदेश बिहार झालाय आता उत्तर प्रदेशवर म्हणतील की आमचा महाराष्ट्र होतोय लक्षात घ्या एकेकाळी -एक बुद्धिवंतांचा महाराष्ट्र आता बदमाशांचा महाराष्ट्र झालाय आणि या फडणवीस त्याच्यानंतर शिंदे आणि दादा पवार यांनी तो विकायला काढलेला आहे झालं तो गणपत गायकवाड गोळीबार करून गेला हे अजित दादा येऊन इथे एका शेख नावाच्या गुंडाला भेटले आधी तो पार्थ पवार त्यांचा देवटा तो भेटला आणि पार्थ पवार कोणाला भेटला गजा मारण्याला भेटला पुण्यातल्या तुमच्या लोकांना सगळ्यात इतिहास माहिती असणार मी काय सांगायची गरज नाही हे आजच का गुंडाला भेटतायत मी तुम्हाला सांगतो या वेळची महाराष्ट्रातील निवडणूक सगळ्यात रक्तरंजित निवडणूक असणार आहे सगळ्यात रक्तरंजित सीएमओ मध्ये मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसामध्ये गुंडाना मॅनेज करायला एक पोलीस अधिकारी बसलेला <shamans> आहे हा बरोबर आहे माझी व्हिडिओ बघता वाटत तुम्ही गुड प्रदीप शर्मा नावाचा बदनाम पोलीस अधिकारी सीएमओ मध्ये बसलेला आहे त्याचं एकमेव काम आहे की या सर्व गुंडांना मॅनेज करणं त्याला अजून ऑफिशियल पोझिशन नाही तो ओ एस ओ एस डी झालेला नाही पण त्याला आहे आता प्रदीप शर्माचे हे उपद्व्याप आमच्या फडणवीसांना काय पटत नाही त्यांनी काय केलं दोन दिवसापूर्वी या प्रदीप शर्मावर आय टीची धाड घातली इन्कम टॅक्सची धाड घातली आतलं आतलंही आज युद्ध आहे कोणाचा सा परिपणे सांगता येत नाही बघा एकमेकाला मारणारच एक दिवस हे लोक पूर्णपणे मारणार आहेत इतकी घाणेरी पातळी झाली यांची मंत्रालयामध्ये गुंड जातात व्हिडिओ काढतात व्हायरल करतात आणि सर्व उद्योग करतात तुमच्या पुण्यातल्या ज्या गँग आहेत ना या बहुसंख्य गेल्या वेळेला राष्ट्रवादीसाठी काम करत होत्या अजितदादासाठी म्हणजे पुण्यातले तुमचे होते अजित आहे मग काय म्हणू बर अजित पवारांचं दादा म्हणून प्रेम केलं बरोबर आहे ठीक आहे ठीक आहे ओके okay, आता दादा रोहित दादा, दादा आले अरे वा दादा पण धाडसी आहे रोहित दादा मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो माझ्या अनुभवावरून मी सात वेळा जेलमध्ये गेलो दोन वेळा मला विधानसभेने पाठवलं जेल एवढी वाईट जागा नाहीये घाबरू नका तुम्ही लढताय लढा ज्याचे हा स्वच्छ आहे तो तुरुंगात जायला घाबरणार नाही तुरुंग ना ही, ही आत्मपरीक्षणाची जागा आहे लक्षात घ्या एकांतामध्ये आपला चेहरा आपल्याला दिसतो एकांतामध्ये त्यामुळे याच्यात जाणं तुरुंगात जाणं घालतील कोणाकोणा तुरुंगात कदाचित आणखीन काही लोकांना घालतील तुरुंगात घाबरतात लोक तुरुंगात जायला मी बरोबर सिन्हच्या सभेतही सांगितलं की तुम्ही का घाबरता एवढे तुरुंगात जायला सर्वांनी एकदा जाऊन यायला पाहिजे याच्याकडे गांधीजी म्हणायचे की तुरुंग ही शाळा आहे हे लक्षात येईल तिथे माणसं कळतात गुन्हेगार मुळातून कसा गुन्हेगार नसतो हे कळतो मला दोन वेळा दुण यांनी तुरुंगात पाठवलं मी रुणी यांचा पहिल्यांदा शरद पवारांच्या सरकारनी कारण माझ्यासोबत मध्ये कोण होते माहितीये बॉम्ब फेटतले सगळे आरोपी संजय दत्त आणि सगळेच आणि दुसरे